नगर नगरपालिकेचे सीओ साहेब, तुम्ही नगरपालिकेचे कर्मचारी नेमले, मग तुम्ही कर्मचारीला हे सांगितलं का साडेसात वाजता द्या? अकरा वाजता मशीन बंद केलं, साडेसात वाजता दिलेले. कोण आला? शिंदेचा पोरगा आला माझ्यापाशी. मी कुठं होती? रॅलीमध्ये होती. दहा वाजेपर्यंत रॅलीमध्ये आला, म्हणे काकी सही द्या. मी सही दिली. किती वाजता? साडेसात वाजता. अकरा वाजता तुम्ही मशीन जे बदलली आणि साडेसात वाजता सह्या घेतात, ते पण गर्दीत.
राहाता पालिकेत मोठा गोंधळ. मॉकपोल दरम्यान E V M बदलल्याने उमेदवार संतप्त, प्रशासनावर धारेवर. राहाता नगरपालिकेतील काही महत्त्वाच्या वॉर्डमध्ये मॉकपोलच्या वेळी E V M machine बदलण्यात आल्याची माहिती मिळताच राजकीय तापमान अचानक वाढलं. विविध पक्षांचे उमेदवार आणि कार्यकर्ते थेट पालिकेत धाव घेत घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. उमेदवारांचा आरोप, मशीन बदलून काहीतरी घोळ केला जातोय का? याच प्रश्नांवर उत्तर मिळेपर्यंत वातावरणात तणाव निर्माण झाला. सुमारे तासभर पालिकेत ओरडाओरड, प्रश्नोत्तरांचा पारा चांगलाच वाढलेला दिसला. दरम्यान निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण देत सांगितले की, तांत्रिक अडचणींमुळे E V M बदलण्यात आलं असून याबाबत सर्व उमेदवारांना अधिसूचना देण्यात आली आहे. परंतु काही उमेदवारांनी या स्पष्टीकरणावर समाधान व्यक्त केलेले नाही. उद्याच राहाता पालिकेची मतदान प्रक्रिया पार पडणार असल्याने आजचा हा गोंधळ मतदारांमध्येही अनेक प्रश्न निर्माण करतोय. Bureau report, Sindhuprabhat, Rahata, Ahilyanagar.
नाही, असा विषय आहे की आपण अ, मशीनचं सेटिंग सिलिंग केल्यानंतर मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवले होते आणि आज अ, आपण सकाळी अकरा वाजता अ, साहित्य वितरणाला सुरुवात केली आणि सर्व उमेदवार आणि अ, यांना पत्र आपण दिलं होतं की आपण कधी ई व्ही एमचं सेटिंग सिलिंग करणार आहोत, साहित्य वितरण करणार आहोत. तर अ, त्या संदर्भात आपण सर्व उमेदवारांना कळवलेलं होतं. आज जेव्हा आपण साहित्य वितरण केलं त्यावेळेस मतदान पथकांनी साहित्य ताब्यात घेतल्यानंतर मॉकपोल घेऊन बघितलं आणि त्याच्यात अ, चार बी यूमध्ये मशीन काम करत असताना किंवा लाईट लागत नस अ, नाही अशी त्यांना आढळून आलं. तर त्यानंतर मग आपण जे रिझर्व्ह मशीन होते, जे उमेदवारांसमक्षच आपण सेटिंग सिलिंग केलेले होते, ते मशीन त्यांना बदलून देण्यात आले आणि जे मशीन बदलले त्याचं रीतसर पत्र आपण संबंधित उमेदवारांना कळवलं आणि त्यानंतर अ, व- मग त्यांनी तो आक्षेप घेतला की आमच्या अ, अपरोक्ष तुम्ही मशीन बदलले, पण आपण त्यांना ऑलरेडी कळवलं होतं आणि जे मशीन आपण बदलले ते राखीव मशीन जे आपण तयार करतो त्याच्यातनं बदललेले होते आणि ते राखीव मशीन पण त्यांच्या उपस्थितीतच तयार करण्यात आले होते आणि त्या सगळ्यांचा आपल्याकडे अ, त्यांच्या स्वाक्षरी पण आहे आणि आपल्या सर्व पत्रांच्या पोच आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ही रीतसर नियमाप्रमाणे आहे की जर एखादं मशीन अ, खराब झालं तर ते मशीन आपण अ, बदलून देत असतो आणि अ, त्याप्रमाणे आणि जो नंबर आहे तो आपण त्या उमेदवारांना कळवलेला आहे. तर हे सगळं आपण नियमाप्रमाणे केलेलं आहे आणि त्यांना तेही सांग- सांगितलं की उद्या सकाळी साडेसहा वाजता मॉकपोल होणार आहे आणि मॉकपोल हे उमेदवारांना त्यांच्या प्रतिनिधींसमक्षच होणार आहे आणि तिथे ते पूर्ण प्रक्रिया आणि त्याच्यानंतर सील होईल आणि त्याच्यानंतर मग परत अ, मतदान प्रक्रियेला प्रारंभ होणार आहे. त्यामुळे त्यांना तिथे पण अ, उपस्थित राहून त्याची खात्री करायला संधी आहे.